नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी युनिक जबरदस्त रेसिपी घेऊन आली आहे. मस्त असा भरपूर भाज्यांचा सीझन चालू आहे म्हणून म्हटलं काहीतरी मस्त असं बनवावं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असं व्हेज बिर्याणी किंवा व्हेज पुलाव. अगदी मस्त आणि झटपट सोपी रेसिपी आहे, खूप अप्रतिम रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असा मस्त मोकळा मोकळा भात झालेला आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या मस्त अशा जबरदस्त बिर्याणीला सुरुवात करूया. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे पहा जवळून अप्रतिम दिसत आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक मोठी वाटी फ्लावर, अर्धी वाटी गाजर घेतलेले आहे जे छोटे छोटे तुकडे करून. तसंच त्यामध्ये मी अर्धी वाटी शिमला मिरची घातलेली आहे छोटे तुकडे केलेले, अर्धी वाटी फरसबी घेतलेली आहे आणि एक वाटी असं मटर घेतलेलं आहे म्हणजे वाटाणा घेतलेला आहे. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा लाल तिखट, तुम्ही इथे काश्मीरी लाल तिखटसुद्धा घेऊ शकता. आणि मेन म्हणजे ह्यामध्ये 2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. हाच तो मसाला आहे जेणेकरून आपल्याला बाकी काही खडे मसाले घालायचे नाहीत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद आणि 1 पाव दही घातलेला आहे. दही भरपूर घाला, बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे एक जीव होईपर्यंत ह्या पद्धतीने, आणि झाकण ठेवून ते मॅरिनेशन करण्यासाठी ठेवायचं आहे. भाज्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊया. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. तुमचे तांदूळ जितके आहेत त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून छानपैकी उकळी आल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला फक्त 70% शिजवायचा आहे, पूर्ण असा तांदूळ शिजवायचा नाही, नंतर तो वाफेवर शिजतो. ह्या पद्धतीने फक्त तांदूळ तुटला की भात शिजला म्हणून समजायचं. आता हे तांदूळ आपण गाळून घेऊया. भात थंड होतोय तोपर्यंत आपण भाज्या शिजवून घेऊया. तर इथे मी एका कढईमध्ये जास्त म्हणजे 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. छान असा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सर्व हाय फ्लेमवरच करायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी इथे मी किंचित अशी साखर घातलेली आहे, जेणेकरून कांदा लवकर भाजला जातो. छान असा कांदा गुलाबी रंगाचा झाला की त्यामध्ये 1 मोठा चमचा भरून आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ती सुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायची आहे.
छान अशी ती परतली गेली की त्यामध्ये मी इथे 3 मोठे टोमॅटोची प्युरी किंवा तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता घातलेली आहे. तीसुद्धा छानपैकी कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. टोमॅटोला खूप पाणी सुटतं आणि ते लवकर आटत नाही, त्यासाठी इथे मी अर्धा चमचा म्हणजे या मसाल्याला लागेल इतकंच मीठ घालायचं आहे, कारण आपण भातात बी मीठ घातलेलं आहे आणि भाज्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. छानपैकी तेल सुटलं की यामध्ये थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा पुन्हा एकदा बिर्याणी मसाला घालायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणताही खडा मसाला घालायची गरज नाही. मसाले घालून छानपैकी परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. हे पहा, तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत आणि भाज्या छानपैकी ग्रेव्हीसोबत मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या मिक्स होईपर्यंत गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. नंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनटं 80% भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. 10 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता, आहा, मस्त भाजीला असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही अशीच भाजी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आपण आता बिर्याणीची लेअर करून घेऊया. तर मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये खाली बुडाला आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि भाज्यांची पहिली लेअर करून घ्यायची आहे. छान अशी भाजी सर्व बाजूने पसरवून घ्यायची आहे. भाजी गरम आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी भाजीची लेअर झाली की त्यावर आपण भाताची लेअर करून घ्यायची आहे. भातसुद्धा सर्व बाजूने पसरून घ्यायचा अशा रीतीने. आता ह्यावर आपण पुन्हा थोडासा बिर्याणी मसाला स्प्रिंकल करायचा आहे. ह्याने बिर्याणीला इतकी छान अशी टेस्ट येते. वरून बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी काही हरकत नाही, पण ह्याने बिर्याणी खूप चविष्ट लागते. मी काय व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही कसा तळायचा, पण मी ऑलरेडी तळून ठेवलेला होता. कांदा घालून झाला की वरून कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. आता पुन्हा भाजीची लेअर करून घ्यायची आहे. छान अशी भाजी सर्व बाजूने पसरवून घ्यायची आहे. भातावर व्यवस्थितरित्या पसरवता येत नाही, सो हळूहळू पसरवा. आणि भाजीची लेअर झाली की पुन्हा भाताची लेअर करायची आहे. भात सर्व बाजूने व्यवस्थितरित्या पसरवून घ्यायचा आहे. पुन्हा बिर्याणी मसाला, छान असं पुन्हा कांदा भरपूर घालायचा आहे वरची लेअर असल्यामुळे. पुन्हा कोथिंबीर आणि पुदिना आणि ह्याच्यावरून मस्त असं गरम केलेलं 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण इथे एक ट्विस्ट घ्यायचा आहे, त्यामध्ये आहे मस्त असं स्मोकी फ्लेवर देण्यासाठी इथे मी 3 ते 4 कोळसे मस्त असे फुलवून घेतलेले आहे.
आणि त्यावर मस्त अशी तुपाची धार घालायची आहे आणि तो धूर येईल त्याला झाकून द्यायचा आहे, अजिबात बाहेर जाऊन देऊ नका. मस्त असं झाकण ठेवून अर्धा तास बिर्याणी गॅसवर ठेवायची आहे, तेही मंद आचेवर. वाफ बाहेर जात होती, झाकण छोटं होतं म्हणून मी असं पातेल्याचं झाकण पिठाने असं कवर केलेलं आहे छानपैकी. हे पहा मंडळी, बिर्याणी अर्ध्या तासानंतर आहा मस्त अशी बिर्याणी तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते, त्याची लेअरिंग इतकी अप्रतिम झालेली आहे मंडळी, मस्तच. हे पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान अशी मस्त लेअर झालेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा भातासोबत मिक्स झालेली आहे. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तयार आहे आपली मस्त व्हेज मसाला बिर्याणी, अगदी झटपट आणि कमी साहित्यात. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, एकदा जाऊन नक्की बघा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.
आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी नक्कीच आहे, तर नक्की ट्राय करा.